नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 54व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. वीरमंगलला समाधी देऊन ज्ञानेश्वरादी संतमंडळी प्रयागास आली. मुक्काम म्हटले की कीर्तन करणे आलेच. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, तुझ्या कीर्तनाची गोडी खरोखरीच अवीट आहे. चकोर चांदण्यातील अमृतकणांचे सेवन करताना कंटाळत नाहीत. मातेच्या कुशीत झोपलेल्या बाळाला आई उठून जाऊ नये असेच वाटत असते. पतीचे रूप डोळ्यासमोरून कधीच जाऊ नये असे पतिव्रतेला वाटत असते. तसे तुझे भक्तिरसाने ओथंबलेले अभंगातील शब्द सतत कानी पडत राहावेत असे वाटते. नामदेवा, आजचे कीर्तन तू करशील? मुक्ताबाई म्हणाली, ज्ञानदा, अरे गुळाची आवड असणाऱ्याच्या हाती गूळ दिला तर तो क्षणाची वाट न पाहता तोंडात टाकतो. तेव्हा तू नामदेवांना कीर्तनाचे विचारायचाच अवकाश, ते उठले पहा. नामदेव म्हणाले, मुक्ता, तुला दुसऱ्याच्या मनातील गोष्ट समजू लागलेली दिसते. तू आता गुळाचा विषय काढला, मग गुळावरूनच सुरुवात करतो. नामदेव चिपळ्या घेऊन नाचू लागला. नरहरीने एकतारीची तार छेडली आणि नामदेवाने डोळे मिटून पंढरीनाथाला डोळ्यासमोर आणले. नामदेव देहभाव विसरून डोलून गाऊ लागले. गुळ गोड न लागे म्हणावा, तैसा देवा न लागे वानावा. ज्ञानदेवाने मुक्ताकडे पाहिले. मुक्ताला आशय कळला. ती म्हणाली, ज्ञानदा, नामदेवाचा अधिकारच तसा आहे. त्यांच्यावर पंढरीनाथांची कृपा आहे. सेवितोची चवी जाणे, येरा सांगता लाजीरवाणे. वाह वा नामदेवा, खरोखरीच तू तर एक. ज्ञानदेवा, मुक्ता आवडले ना, मान्य झाले ना, म्हणजे देवाला पावले. तर आता पुढे ऐका. नामा म्हणे या खुणा, तुम्ही ओळखा पंढरी राणा. नामदेवाचे कीर्तन बहारीचे झाले. मुक्ताच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. भक्तिभावाचा तेथे पूर लोटला आणि सर्व संत मंडळी त्यात बुडून गेली. त्रिवेणी संगमावर स्नान झाले. भारद्वाज ऋषींच्या आश्रमाचे दर्शन झाले. मंडळी काशी क्षेत्री निघाली. मणिकर्णिकेच्या घाटावर एक भव्य सभामंडप उभा केलेला होता. किनखापी कापडांनी व झालरींनी तो उत्तम प्रकारे सजवलेला होता. फुलांच्या माळा सोडलेल्या होत्या. सडे रांगोळ्या घालून भूमी सुशोभित केली होती. सूर्य चंद्र चिन्हांकित जरी किनारीचा भगवा ध्वज उंच फडफडत होता. सभामंडपाच्या मध्यभागी एक यज्ञवेदी होती. तिच्याभोवती अनेक ब्राह्मण बसले असून त्यांच्याजवळ विविध हवन द्रव्यांची भरलेली भांडी होती. तूप, जव, तांदूळ, भात, तीळ, सातू याशिवाय अनेक प्रकारच्या समिधा होत्या. मंत्रघोष चालू होता. वेगवेगळ्या देवतांची नावे घेतली जात होती व स्वाहाकार म्हणून हवनद्रव्य भस्म होत होते.
वैदिक पुराणिक शास्त्री यांची तेथे अगदी गडबड उडून गेली होती. यज्ञवेदीपासून थोडे बाजूला एक व्यासपीठ होते. तेथे प्रतिष्ठित व प्रमुख व्यक्ती बसल्या होत्या. त्यांच्यामध्ये कानाला लागून काही चर्चा होऊ पाहत होती, पण निर्णय पक्का होत नव्हता. इतक्यात मंत्रघोष थांबला. हवन करणाऱ्यांचे हात मागे आले. पूर्णाहुतीची वेळ आली होती. अग्रपूजेचा मान कोणाला द्यावा हा प्रश्न सुटत नव्हता. सदाशिव शास्त्री प्रमुख होते. त्यांना वाटे हा मान आपल्याला मिळावा. त्या ठिकाणी आणखीनही काही वयोवृद्ध ज्ञानवृद्ध बसले होते, पण कोणीही दुसऱ्याचे नाव सुचवायचे सोडून स्वतःचेच नाव कसे पुढे येईल याचाच प्रयत्न करत होता. त्यामुळे रस्सीखेचीचा निर्णय होईना. शेवटी सर्वानुमते असे ठरले की एका हस्तिनीच्या सोंडेत माळ द्यावी व तिला मोकळी सोडावी. ती ज्याला माळ घालेल त्याला मान द्यावा. झाले. जे ठरले ते अंमलात आणायला काय वेळ लागणार होता, कारण सदाशिव शास्त्रींनी एक हस्तिनी आधीच आणून ठेवली होती. अग्रपूजेचा मान मिळालेल्या व्यक्तीला या हस्तिनीवरून मिरवून आणायचे असे ठरले होते. त्यामुळे आणलेली हस्तिनी शुभशकुनाची होती. हस्तिनीची पूजा झाली. तिच्या सोंडेत माळ दिली. हस्तिनी माळ सोंडेत धरून फिरू लागली. सभामंडपातून फिरून झाल्यावर हस्तिनी सभामंडपातून बाहेर पडली तेव्हा तेथील सर्व वेदवेत्ते शास्त्री यांच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. सदाशिव शास्त्री व आणखी 4-5 विद्वान मंडळी हस्तिनीच्या मागे मागे जाऊ लागली. न जाणो एखाद्या वेळेला हस्तिनी वळून आपल्याच गळ्यात माळ घालील. हस्तिनी रस्ता चालत होती. काशीनगरीतील जनता स्वतःच्या घरातील दरवाजातून, माड्यावरील गवाक्षातून हा प्रकार पाहत होती. हस्तिनी काशीच्या वेशीकडे निघाली. शास्त्री मंडळींना आता वाटू लागले की ही आता आणखीन किती लांब जाणार आहे. हिला असा नेमका कोणता मनुष्य माहीत आहे की त्याच्या रोखाने ती चालत आहे. हस्तिनी वेशीपाशी आली. विठ्ठल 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 नामाच्या घोषामध्ये पंढरपूरहून निघालेल्या ज्ञानदेवादी संतांनी वेशीतून प्रवेश केला. विठ्ठल नामाचा गजर व टाळ चिपळ्यांचा ताल या नादात पावले पडत होती. सर्व भजनात रंगून गेली होती. त्यामुळे समोर हत्तीण असून तिच्या मागे मोठा जनसमुदाय आहे याची त्या संतमंडळींना कल्पनाच नव्हती. हस्तिनीपासून संत जथा 20 एक फुटावर आला तेव्हा सदाशिव शास्त्री ओरडले, हो हो अहो मंडळी, थांबा थांबा व पुढे पहा, थांबा थांबा. पुढे नामदेव होता. कसला तरी गलका झाला म्हणून नामदेवाने डोळे उघडले. त्याला समोरचे दृश्य दिसले आणि सर्वजण थांबले व भजनही बंद केले आणि हस्तिनी पुढे चालू लागली. सदाशिव शास्त्री ओरडले, बाजूला व्हा, बाजूला व्हा, हस्तिनीला पुढे जायचे आहे.
नामदेव म्हणाला, क्षमस्व भूदेव, आम्ही होतो बाजूला, जाऊ द्या तुमच्या हस्तिनीला. सर्वजण हस्तिनीची वाट मोकळी करून देण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाले. पण हस्तिनी मोकळ्या रस्त्याने न जाता पुन्हा संतांच्या जथ्थ्यातच शिरू लागली. सदाशिव शास्त्री लोकांना बाजूला करण्यासाठी ओरडत होते. संत मंडळी सदाशिव शास्त्री सांगतील तसे बाजूला होत होती, पण हस्तिनी त्याच गर्दीत शिरत होती. हस्तिनीने ज्ञानदेवाकडे मोर्चा वळवला. सदाशिव शास्त्री ओरडले, अरे पोरा, पळ पळ, बाजूला हो, बाजूला हो. पण ज्ञानदेव बाजूला झाले नाहीत आणि हस्तिनीने त्यांच्या गळ्यात हार घातला. सदाशिव शास्त्री चडफडत पुढे झाले. त्यांनी ज्ञानदेवाच्या गळ्यातील हार काढून घेतला व ते ओरडले, तुला बाजूला हो म्हटले तर तू तसाच हस्तिनीच्या समोर उभा. ज्ञानदेव म्हणाले, क्षमस्व भूदेव, पण मी हस्तिनीच्या समोर आलो नसून हस्तिनीच माझ्या समोर आली व तिने माळ घातली. तुला माहीत आहे ती माळ कशासाठी आहे ती? भूदेव, मला कसे माहीत असणार? आपण ज्या अर्थी या हस्तिनीच्या बरोबर आहात तेव्हा आपणालाच ती माहीत असणार. पोरा, ही माळ सर्वश्रेष्ठ ज्ञानी अशा माणसाच्या गळ्यात घालावी की ज्याला अग्रपूजेचा मान दिला जाऊन मणिकर्णिकेच्या घाटावर चाललेल्या यज्ञामध्ये त्याच्या हस्ते पूर्णाहुती व्हायची आहे. आलं ना लक्षात आता? मग हो बाजूला आणि जाऊ दे हस्तिनीला पुढे. सदाशिव शास्त्रींनी सर्वांना बाजूला केले. पुन्हा हस्तिनीच्या सोंडेत माळ दिली. हस्तिनी चालू लागली व तिने सर्व गर्दीतून ज्ञानदेवाला शोधून त्याच्याच गळ्यात माळ घातली. ही माळ कशासाठी आहे याची संत मेळाव्याला कल्पना आली होती, म्हणून हस्तिनीने परत ज्ञानदेवाच्या गळ्यात माळ घातली तेव्हा सर्वांनी मोठ्या आवाजात जय जयकार केला. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज की जय, पांडुरंग हरी. सदाशिव शास्त्री ज्ञानदेवाचे नाव ऐकून अवाक झाले. पैठणात रेड्यामुखी वेद वर्धवणारी संन्याशाची मुले हीच की काय? सदाशिव शास्त्रींना कल्पना नव्हती की इतक्या साधेपणाने व शांतपणाने ज्ञानसागर ज्ञानदेव असे अवचितपणे आपणापुढे येतील. ज्ञानदेवाच्या साध्या स्वरूपाकडे पाहून सदाशिव शास्त्रींना स्वतःच्या अंगावरील भरजरी कपड्याची लाज वाटू लागली. ओळख नसल्यामुळे आपणाकडून झालेल्या ज्ञानदेवाच्या उपमर्दतेची त्यांना खंत वाटू लागली. शर्मेने ते अर्धमेले झाले. झटकन वाकून त्यांनी ज्ञानदेवाच्या पायी साष्टांग दंडवत घातला व दीन स्वरात ते म्हणाले, क्षमस्व श्री ज्ञानदेव महाराज, क्षमस्व. ज्ञानदेव बाजूला होत व त्यांना उठवत म्हणाले, भूदेव, हे काय करता आपण? आपणासारख्या वयोवृद्धांनी असे लहानग्याच्या पायी पडणे हे तर धर्माविरुद्ध आहे. ज्ञानदेवांनी गळ्यातील हार काढण्यासाठी हात माळेपाशी नेला तो सदाशिव शास्त्री म्हणाले, नका नका काढू ती माळ, माझी चूक झाली. या माळेला तर आता योग्य स्थान मिळाले आहे, ती तेथेच शोभून दिसते.
सदाशिव शास्त्रींनी माहुताला खूण केली. हस्तिनी खाली बसली. नंतर ज्ञानदेवांना सदाशिव शास्त्रींनी हस्तिनीच्या अंबारीत बसण्याची विनंती केली. स्वतःची इच्छा नसतानाही लोकाग्रहास्तव श्री ज्ञानेश्वर महाराज अंबारीत बसले. त्यांच्याजवळ मुक्ताही बसली. हस्तिनीने वाजत गाजत सभामंडपात प्रवेश केला. सर्वांनी ज्ञानदेवादी भावंडांचे व सर्व संत मंडळींचे उत्तम प्रकारे स्वागत केले. त्यानंतर ज्ञानदेवादी भावंडांना मंगल स्नाने घालण्यात आली. उत्तम वस्त्रे देण्यात आली. श्री ज्ञानेश्वर महाराजांची पाद्यपूजा केली गेली. त्यांच्या हस्ते पूर्णाहुती झाली. प्रत्यक्ष भगवान श्री शंकर प्रसन्न झाले. त्यांनी पूर्णाहुतीचा स्वीकार केला. ज्ञानदेवादी भावंडांना मानपत्र देण्यात आले. सर्वांची काशीतून हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. लोकाग्रहास्तव ज्ञानदेवांनी हा सोहळा करून घेतला. महाप्रसादाचे जेवण झाले आणि श्री ज्ञानदेवादी भावंडांचे व सर्व संत मंडळींचे काशीकरांनी दर्शन घेतले व सर्वांचा जय जयकार करून आनंद व्यक्त केला. सर्व संत मंडळींनी काशीतील विश्वेश्वराचे दर्शन घेतले. ज्ञानेश्वर विश्वेश्वराचे दर्शन घेऊ लागले तेव्हा स्वतः विश्वेश्वर ज्ञानदेवांच्या भेटीसाठी सगुण रूप धारण करून आले. विश्वेश्वर तेजोरूपाने अवतीर्ण झाल्याने सर्व गाभारा दिव्य प्रकाशाने भरून गेला. सर्व संत मंडळी व त्यावेळी असलेल्या सर्व शास्त्री विद्वानांनी व नागरिकांनी भगवंताच्या या दिव्य तेजाचे दर्शन घेतले. यावरून श्री ज्ञानदेवांचा अधिकारही सर्वांच्या लक्षात आला. सर्वांनी श्री विश्वेश्वराच्या तेजोरूपाला साष्टांग दंडवत घातले. प्रकाश लोपला. सर्वांनी श्री ज्ञानदेवांचा जय जयकार केला. श्री सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. संतांचा मेळा विठ्ठल नामाच्या गजरात मार्ग आक्रमित होता. टाळ चिपळ्यांच्या तालात पावले पडत होती. भगव्या पताका फडफडत होत्या. दिल्लीच्या महाद्वाराजवळ सर्व मंडळी आली. मुसलमान पहारेकऱ्यांनी भाले आडवे घातले. संत मंडळी थबकली. आप लोग कौन है? मुसलमान पहारेकऱ्याने भगव्या ध्वजाकडे पाहत विचारले. आम्ही वारकरी आहोत, यात्रेकरू आहोत. काही न समजल्यामुळे त्याने पुन्हा प्रश्न केला, क्या कहा, कौन हो तुम लोग? दुसरा पहारेकरी म्हणाला, अरे याकूब, ऐसे क्या करते हो? आप लोग जैसे हज को जाते हैं ऐसे ये लोग भगवान के दर्शन करने के लिए घूमते हैं, जाने दो इन लोगों को. आणि पहारेकऱ्यांनी भाले बाजूला केले. विठ्ठलाच्या गजरात संत मंडळींनी हस्तिनापुरात उर्फ दिल्लीत प्रवेश केला. संत मंडळींनी एका देवळाच्या ओरीत मुक्काम केला. सामान सुमानाच्या पडशा एका बाजूला लावून सर्वजण देवळासमोरच पटांगणात बसली.
मुक्काम म्हटले की कीर्तन आलेच. कोठे नरहरी सोनार, चोखामेळा, सावतामाळी, गोरा कुंभार, विसोबा, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता यांची प्रवचने कीर्तने होत. पण मुख्य कीर्तन म्हणजे नामदेवाचेच असा नियम होऊन बसला होता. त्यामुळे सर्वजण बसले आणि कीर्तन म्हटल्याबरोबर सर्व नामदेवाचे नाव घेऊ लागले. नामदेवाच्या कीर्तनाची वाहवा करू लागले. कोणीतरी म्हणाले, नामदेवा, या हस्तिनापुरी तुझेच कीर्तन होऊ दे. दिल्लीच्या बादशहाला भक्तीचा महिमा कळू दे. त्याच्या कानावर विठ्ठलाचे नाम गेले पाहिजे. आणि सर्वांनी आग्रह केल्यावर नामदेव कीर्तनाला उभा राहिला. विठ्ठल नामाचे तालात भजन करीत नामदेव चिपळ्या वाजून नाचू लागला. हळूहळू सभोवती माणसे जमू लागली. थोड्याच वेळाने तेथे खूपच गर्दी जमली. नामदेवाने कीर्तनाला सुरुवात केली. अभंगाच्या ओळी ओठातून निघाल्या. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. सर्वांनी माना डोलवल्या. नामदेवाच्या मुखातून भक्तिगंगा वाहू लागली. चरण न सोडी सर्वथा, तुझी आण पंढरी नाथा. आणि प्रत्यक्षात मात्र पांडुरंगाचे चरण सोडून नामदेव खूप दूर आला होता याची त्याला जाणीव झाली. नामदेवाचा कंठ दाटून आला. डोळ्यात आसवे भरून आली. वदनी तुझे मंगल नाम, हृदयी अखंडित प्रेम. सर्व संतांनी एकमेकांकडे पाहिले. नामदेवाच्या भक्तीची आर्तता सर्वांच्या लक्षात आली. सर्वांची हृदय हेलावून गेली. नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवी माझा. नामदेवाच्या मनात हुरहुर निर्माण झाली. चरण न सोडी सर्वथा असे आपण म्हणून प्रत्यक्षात मात्र पंढरपुरापासून खूपच लांब आलो आहोत. आज कित्येक दिवस पांडुरंगाचे दर्शन नाही. नामदेवाच्या डोळ्यातून भक्ती प्रेमरस वाहू लागला. नामदेव चिपळ्यांच्या तालावर नाचण्यात देहभान विसरून गेला व त्याच्याबरोबर सर्व संत मंडळी नामगजरात सामील झाली. पण काही वेळातच रंगात आलेल्या कीर्तनाचा बेरंग झाला. घोड्याच्या टापा जवळ आल्या. मुसलमान सैनिकांनी जमावाला वेढा दिला. जलालुद्दीन खिलजी या दिल्लीच्या बादशहाचा सुभेदार अल्लाउद्दीन खिलजी जातीने तेथे हजर झाला होता. विठ्ठल नामाच्या भजनात देहभान विसरून नाचणाऱ्या या संत मंडळींना पाहून तो ओरडत होता आणि त्यामुळे सर्वजण एकदम शांत झाले होते. ठहर जाओ, बंद करो ये जल्लोष, क्या तमाशा लगा रखा है, आप लोग चुप हो जाओ. कशासाठी ही आरडाओरडी चालली आहे व आपले काय चुकले ते संत मंडळींना कळेना. सभोवतालच्या नागरिकांपैकी हिंदू व मुसलमान लोकांनी अल्लाउद्दीनला सर्व समजावले. संतांची माहिती दिली व कीर्तन चालल्याचे सांगितले. त्यावर अल्लाउद्दीनने विचारले, ये अब क्या गा रहे थे? लोकांनी त्याला अभंगाच्या ओळी व त्याचा अर्थ समजावून सांगितला. अभंगाचा अर्थ ऐकून खिलजीला खिजवल्यासारखे झाले. त्या गर्दीच्या बाजूला एक गाय चरत होती. खिलजीचे लक्ष तिच्याकडे गेले. त्याने गायीला धरून आणण्यास एका शिपायाला सांगितले व तो नामदेवाला उद्देशून म्हणाला, हम सुना है कि आप मुर्दे को जिंदा करते हैं, तो फिर हमें भी देखना है की आप इस गौ को कैसे जिंदा करते हैं. असे म्हणून कोणाच्याही लक्षात येण्यापूर्वी खिलजीने तलवार चालवून गायीचे शिर धडावेगळे केले व नामदेवाला म्हणाला, बोलो, इसे जिंदा करने के लिए कितने दिन लगेंगे? नामदेवावर हा आकस्मिक आघात झाला. हर हर, जे होऊ नये ते झाले व पाहू नये ते पाहावे लागले आहे. एका गोमातेची हत्या डोळ्यासमोर घडली होती. नामदेवाला उत्तर देण्यावाचून दुसरा मार्ग नव्हता. त्याला काहीच सुचत नव्हते. अभावितपणे त्याच्या तोंडून शब्द गेले, 3 दिवस लागतील. नामदेवाला वाटले सुटका करून घ्यावी, काही बोलावे म्हणजे यवन निघून जाईल व पुढे काय करायचे ते पाहता येईल. पण या उत्तरामुळे पुढचा प्रकार तर त्याहून भयंकर झाला. अल्लाउद्दीनने सर्व संत मेळ्याला वेढा देऊन सक्त पहारा ठेवला व ताकीद दिली की जोपर्यंत गाय जिवंत होत नाही तोपर्यंत कोणालाही सोडता येणार नाही. आणि अल्लाउद्दीन जसा आला तसा झपाट्याने निघून गेला. काही पळापूर्वी नामदेवाच्या चेहऱ्यावर असलेले भक्तिभाव आता लोपलेले होते. त्याचा चेहरा थोडा भयभीत व पुष्कळसा चिंताक्रांत झाला. तसेच त्याच्या ठिकाणी करुणा व दीनता आली होती. नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, अरे काय रे झाले हे असे? फार फार मोठे संकट उभे राहिले. आता यातून कोण पार पाडणार? ज्ञानदेवाचा चेहरा शांत होता. ते नामदेवाला म्हणाले, नामदेवा शांत हो. पांडुरंगाची जशी इच्छा असते तसेच घडते व त्यातून मार्ग काढणाराही पांडुरंगच आहे. आपले काम एवढेच की आपण त्याचे नाम घेत राहून हा भार त्याच्यावर टाकायचा. नामदेवाने मान हलवली. विठ्ठलाच्या नामाचा गजर सुरू झाला. विठ्ठल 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 विठ्ठल. नामदेवाच्या मुखातून निघणाऱ्या आळवणीच्या शब्दातून नामदेव म्हणत होता, गात होता, धावा करीत होता पांडुरंगाचा. विठ्ठला, तुला सोडून आलो ही माझी फार मोठी चूक झाली. त्याची तू मला चांगली शिक्षा दिलीस. देह जावो अथवा राहो या माझ्या शब्दाची तू परीक्षाच पाहण्याचे ठरवले आहेस असे दिसते. माझा तुझ्या ठिकाणी असलेला भाव किती दृढ आहे हे तुला पाहायचे आहे, म्हणून तू ही माया रचलीस काय? पण देवा, आपण मला क्षमा करा. एका गायीचा वध करून आपण हे पाप मजकडून करून घेतल्याप्रमाणे आपण माझी परीक्षा पाहत आहात. पण यापेक्षा त्या यवनाने ती तलवार माझे शिरावर चालवली असती तरी चालले असते. नामदेव त्या मृत गायीकडे पाही व आर्ततेने पांडुरंगाला हाक मारी. म्हणे, देवा, हे संकट तूच आणलेस तेव्हा त्याचे निवारणही तूच करणार आहेस. तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? तूच आमची माता आहेस. बालकाने आईजवळ हट्ट करायचा असतो, तसेच तू आमचा पिताही आहेस, तेव्हा तूच आमचा रक्षण करताही आहेस. तेव्हा पांडुरंगा, आता आमच्यावर प्रसन्न हो. लवकर वेगाने धावून ये, धावून ये. कुठे थांबू नकोस, कुठे गुंतू नकोस. अरे, तुझी लेकरे येथे अडकून पडली आहेत.
तुला आमचा आर्तस्वर कसा ऐकू येना? नामदेवाचा धावा चालू होता. संत मंडळीचे विठ्ठल नामाचे भजन चालू होते. सूर्याची गती चालू होती. काळ पुढे पळत होता. तो कोणासाठी थांबायला तयार नव्हता. पण संत मेळ्यातील परिस्थितीत फरक पडत नव्हता. गाय समोर मरून पडली होती. त्यामुळे लोकांनी अन्न आणून दिले असले तरी कोणीही त्याला स्पर्श करीत नव्हते आणि पाण्यालाही कोणी शिवत नव्हते. अन्न व पाणी यांच्याशिवाय सर्वांचे चेहरे म्लान झाले. घशाला कोरड पडली. नामघोषाचा स्वर बराच खाली गेला. 3 दिवस पूर्ण होण्याला अजून 2 घटकाच बाकी राहिल्या. नामदेव हळू आवाजात विठ्ठलाचे नाम घेत होता. चिपळ्या वाजवण्यास हातात जोर नव्हता. नामदेव गायीजवळ गेला. बाजूला झालेले तिचे शिर नामदेवाने धडाला आणून चिकटवून ठेवले. गाय जिवंत झाल्यास कशी दिसेल याचा विचार करीत नामदेव विठ्ठलाचे नाम घेत होता. नामदेवाला एकदम ग्लानी आली. नामदेवाने गायीपुढेच डोके टेकवले. त्याच्या मिटल्या डोळ्यासमोर पांडुरंगाची मूर्ती आली. ती मूर्ती नामदेवाकडे पाहून हसत होती. नामदेव पांडुरंगाशी बोलू लागला, देवा, हे काय? सर्व चराचराला व्यापून असलेला तुम्हाला येथे येण्याला इतका वेळ लागतो? आता आमचे प्राण जाण्याची वेळ आली आहे आणि तुम्ही आमची परीक्षा काय पाहता देवा? पांडुरंग नामदेवाकडे हसत पाहत म्हणाले, नामदेवा, तूच म्हणालास ना 3 दिवसात गाय जिवंत करीन म्हणून. देवा, अहो त्या मुसलमानाची बॅट टाळण्यासाठी काहीतरी बोलायचे म्हणून बोललो, म्हणून तेच खरे धरायचे का? नामदेवा, अरे मला काय माहीत, मला वाटले तुला तेवढा दम आहे. मग मी विचार केला आपणच कशाला गडबड करा, मला सुद्धा बाकीच्या भक्तांकडे धावाधाव करावीच लागते ना, मलाही खूप कामे आहेत. नामदेव देवाला हात जोडून म्हणतो, म्हणजे देवा माझे नशीबच म्हणायचे की माझे तोंडून 3 दिवस निघून गेले. जर मी चुकून 1 महिना बोललो असतो तर देवा तू काय महिनाभर आला नसतास. अरे नामदेवा, असं रागवू नकोस. अरे तुला कसे समजत नाही, मी काय करणार? तुम्हीच तुमच्या संकल्पाने काय काय घडावे हे ठरवताना. पांडुरंगाने ज्ञानदेवाकडे पाहिले. ज्ञानदेव हसले. नामदेव म्हणाला, मी काय संकल्प केला होता? आणि नामदेवाला अभंग आठवला, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. पांडुरंग म्हणाला, नामदेवा, तुझा माझ्या ठिकाणी दृढ भाव आहे हे मला माहीत आहे, म्हणून मी धावत आलो, तू काही काळजी करू नको, असे म्हणून पांडुरंग अदृश्य झाले. इतक्यात घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू आला. अल्लाउद्दीन खिलजीने घोड्याहून उडी मारली व गर्दीतून वाट काढीत तो गायीजवळ आला आणि गाय खडबडून जागी झाली व धडपडत उठून उभी राहिली. अल्लाउद्दीन खिलजीने गाय उभी राहिलेली पाहिली आणि तोंड वासून त्याने पटापट तोंडात मारून घेतल्या व तो म्हणाला, तोबा तोबा, बडा गजब हुआ, ये अल्लाह मुझे माफ कर देना. आणि त्याने नामदेवाला सलाम केला.
तोंडात मारून घेतल्या व तो आला तसाच परत गेला. त्याचे सैन्यही पाठोपाठ निघून गेले. सभोवती जमलेल्या लोकांनी फळफळावळ आणून दिली. संत मंडळींचा उपास सुटला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. गाय जिवंत झालेल्या घटनेची वार्ता सगळीकडे पसरली. नामदेवाच्या भक्तीचा महिमा उत्तरेत पसरला. संतांनी यवनी साम्राज्याचा विचार करून ताबडतोब मुक्काम हलवला व ते दक्षिणेकडे वळले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.